नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मराठी प्रथम भाषा याची आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. गुण आहेत 80. ही 80 गुणांची आपली प्रश्नपत्रिका आहे. वेळ आहे 3 तास. तर याच्यामध्ये बघा, बोर्ड परीक्षेला जी आपली प्रश्नपत्रिका येणार आहे त्याच्या पॅटर्न सारखीच ही प्रश्नपत्रिका आहे. याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल सराव म्हणून, आणि अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये नक्की दिसतील. त्यामुळे ह्या प्रश्नपत्रिकेचा चांगला सराव करा, प्रश्न योग्य पद्धतीने सोडवा आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर पूर्ण प्रश्नपत्रिका बघा, ती प्रश्नपत्रिका सोडवा, शक्य असल्यास तज्ज्ञ शिक्षकांच्याकडनं चेक करून घ्या, काही चुका असतील त्यातले बदल सुधारणा करा. आणि अशा प्रकारच्या आपल्या चॅनलवरच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्यात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार यात शंका नाही. आता बघा, 3 तासाचा वेळ आहे, कृतीपत्रिकेवरच्या सूचना आहेत, तर ह्या सूचना आधी वाचा, कारण बोर्ड परीक्षेला आपल्याला पेपर सोडवण्यावर जास्त भर द्यायचा आहे. भाषा विषयाचा पेपर असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त वेळ हा पेपर सोडवण्यासाठी द्यायचा आहे. आकृत्या काढाव्यात, आकलन कृती असू दे किंवा व्याकरण, यामधल्या आकृत्या जिथं आहेत तिथं आकृत्या काढाव्यात. आकृत्या काढताना पेनच काढाव्यात, पेन्सिलचा वापर करू नये कृतीमध्ये किंवा व्याकरणामध्ये. तर उपयोजित जे लेखन आहे त्या कृतींसाठी आकृतीची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्हाला सूचना ज्या दिलेल्या असतात लेखन करत असताना, तर त्याची आकृती परत काही काढायची गरज नाही आणि ती कृती सुद्धा लिहून घेऊ नये. तुम्ही डायरेक्ट समजा पत्र लेखन आहे तर तुम्ही डायरेक्ट पत्र लिहायला सुरुवात करा, ते काही लिहित बसू नका प्रश्न तो. आता बघा, विभाग 5 उपयोजित लेखन, प्रश्न 5 अ सारांश लेखन या घटकासाठी दिलेला जो गद्य आहे तो प्रश्न 1 ई मधला अपठित उतारा वाचून त्याचा सारांश लिहायचा आहे. सारांश लेखन कशाचं करायचं आहे तर प्रश्न क्रमांक 1 ई मधला जो अपठित म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा आहे त्याचा सारांश लिहायचा, तिथं त्या प्रश्नात सांगितलेला असणार आहे. आणि लेखन नियमाकडे लक्ष करा, बोर्ड तुमचं शुद्ध लेखन बघतं, भाषेचा पेपर आहे, त्यामुळे स्वच्छता, नीटनेटकेपणा याला विशेष गुण असणार आहेत. हा गणित किंवा इतर विषयांसारखा असा नाहीये, गणित, इतिहास, भूगोल की जिथे तुम्ही मुद्दे लिहिलेत किंवा स्टेप बरोबर लिहिलात तर गुण मिळतील, तर ह्या सगळ्या गोष्टीला पण गुण असणार आहेत याची जाणीव ठेवा. आता बघा, पहिला गद्य विभाग, तर उतार्यावर पाठ्यपुस्तकातलाच उतारा आहे, गुण 7 आहे त्याच्यात. आता याच्यात बघा, डॉक्टर नीलिमा गुंडी यांच्या मते मराठी भाषेची श्रीमंती म्हणजे मराठी भाषेची लिपी, पर्याय दिलेले आहेत बघा, हे सगळे वाचा पर्याय, मराठी भाषेतील व्याकरण, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग, मराठीतील अलंकार. तर मराठी भाषेची श्रीमंती इथं बघा पहिल्यांदाच उत्तर आहे, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे, पहिलीच ओळ आहे. युद्धाच्या बातम्यांमध्ये पुढीलपैकी वापरला जाणारा वाक्यप्रचार, युद्धाच्या याच्यामध्ये बघा इथं आहे बघा, कंठस्नान घालणे हा वाक्यप्रचार कुठं वापरतात? युद्धाविषयी बातम्यांमध्ये वापरतात. तर अशा प्रकारे उत्तरं शोधायचे आहेत. परिणाम लिहा. वाक्यात जर क्रियापद वापरले किंवा वाक्यप्रचाराचा अर्थ माहीत नसेल तर त्याचा परिणाम काय ते उतारा वाचून लिहायचा आहे. बघा, वाक्यात जर काय केलं, एकाऐवजी दुसरे क्रियापद वापरले तर अर्थाचा अनर्थ होईल. किंवा इथं बघा, अशी उदाहरणं देऊन वगैरे हे आपल्याला हे याच्यावर आधारित हा पूर्ण उतारा तुम्ही वाचा आणि त्याच्यावर आधारित त्याचं उत्तर 3 ते 4 ओळींमध्ये काय करा, लिहा. चुकीचं जर क्रियापद वापरलं किंवा वाक्यप्रचाराचा अर्थ माहीत नसता तर काय होतं, तर तो उताराचा शेवटचा भाग तो वाचा. आता बघा, स्वमत मांडायचं आहे, तुमचं स्वतःचं मत मांडायचं आहे. उतार्यातले शब्द किंवा उतार्यातल्या ओळी आहेत तशा लिहायच्या नाही. स्वमत, तुम्ही शहाणे आहात यातील शहाणे या शब्दाच्या अर्थछटा सांगून मराठी भाषेची श्रीमंती स्पष्ट करा. तुम्ही शहाणे आहात हे जे हा जो शब्द दिसतोय ते शहाणे कुठल्या अर्थानं वापरलाय आणि मग त्यात भाषेची गंमत कशी आहे, मराठी भाषा त्यामुळे कशी वेगळी राहते, हे तुम्ही व्यवस्थित काय करायचं आहे, समजावून सांगायचं आहे. तुमचं मत तिथं तुम्ही मांडायचं. एखाद्याला म्हणतो आपण अति शहाणायस, शहाणायस असं म्हणतो, तर तो कुठल्या अर्थानं आपण म्हणतो आणि त्याचे अर्थ कशा प्रकारे निघतात तर ते तिथं तुम्ही मांडायचं आहे. आता बघा दुसरं, उतार्यावर आधारित प्रश्न आहेत. परत पाठ्यपुस्तकातलाच उतारा आहे, आकृत्या पूर्ण करा. महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेली संस्था कुठली? तर महर्षी कर्वेंनी बघा अनाथ बालिका आश्रम ही स्थापन केलेली एक संस्था आहे त्यांची. हा उतारा पूर्ण वाचा आणि त्यावर आधारित आहे. स्थितप्रज्ञेची लक्षणे कोणती? स्थितप्रज्ञ असण्याची लक्षणे कोणती? दुसऱ्यांच्या दुःखात सुखदुःखात म्हणा, सॉरी, दुसऱ्यांच्या दुःखात दुःखी होतो आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होतो तो खरा स्थितप्रज्ञ, असा त्याचा अर्थ तिथं काय करायचा आहे, स्थितप्रज्ञ होण्याची लक्षणं तिथं लिहायचे. आता बघा त्याच्या पुढचा आकृतीबंध पूर्ण करा. महर्षी कर्वे यांनी जमवलेल्या निधीची नावे, कुठले कुठले निधी त्यांनी जमवले तर ते उतारा वाचून बघा, पै पैचा निधी, मुरुड निधी, आणखीन उतार्यामध्ये वाचून तुम्ही त्याची उत्तरं शोधू शकता. मला वाटतं दोनच आहेत तिथे. महर्षी कर्वे यांची जिद्द, कोणती जिद्द होती महर्षी कर्वेंची? तर उतारामध्ये समाज स्वरूप करण्याची महर्षी कर्वेंची काय होती? जिद्द होती. तर ती तिथं लिहायची आहे. स्वमत, तुमचं स्वतःचं मत मांडायचं आहे. कर्ते सुधारक कर्वे या पाठात महर्षी कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले गुण काय करायचे? स्पष्ट करायचे. तुम्हाला कर्वेंबद्दल काय वाटतं, त्यांचे कुठले गुण तुम्हाला चांगले वाटतात, त्यांनी असं जे काम केलं त्यातून तुम्हाला कुठली प्रेरणा मिळते, ते तुम्ही स्वतःचं मत तिथे मांडायचं. आता परत बघा, अपठित गद्य उतार्याच्या आधारावर सूचनेनुसार कृती करा. तर अपठित म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा, शिक्षकांचे पालकांचे मूळ कार्य कुठले आहे? नव्या पिढीला माणूसपणाच्या तरलरम सुंदरतेकडे नेणं हे पालकांचं आणि शिक्षकांचं मूळ कार्य आहे. पुस्तकाला जवळ केल्यास वाचकांचा प्रवास इथपर्यंत होऊ शकतो, लेखनापर्यंत सुद्धा होऊ शकतो वाचकांचा प्रवास जर पुस्तकांना जवळ केलं तर. म्हणजे वाचता वाचता तुम्ही लिहायची प्रेरणा तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकते. आकृतीबंध पूर्ण करा. वाचकाचा प्रवास कुठून कुठपर्यंत आहे तो लिहायचा. आणि शब्दांच्या तरलतेचे प्रवास, तरलतेचा प्रवास कुठून कुठपर्यंत आहे तेही लिहायचं. तर अशा प्रकारे हा उतारा व्यवस्थित वाचला की तुम्हाला त्याची उत्तरं मिळून जातील. आता बघा पुढे कवितेवर आधारित आहेत, तर 8 गुणांसाठी आहे पद्य विभाग. सुसंगती सदा घडो ही कविता आहे, तर ही कविता पूर्ण वाचा आणि त्यावर आधारित चरित्र संपन्न बनवण्यासाठी टाळल्या पाहिजेत अशा गती, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आपण, तर ते काय करायचं, ह्या टाळाव्यात अशा गोष्टी. तर व्यवस्थित वाचा, त्याचं तुम्हाला उत्तर मिळून जाईल. आता बघा, खालील वाक्यातील अचूक विधाने ओळखा. यातल्या अचूक विधाने, नेहमी दुर्जनांच्या सहवासात राहावे, हे चुकीचं आहे. सज्जनांच्या सहवासात राहावे, सज्जनांचे विचार नेहमी ऐकावे, बरोबर आहे. खोटा अभिमान बाळगावा, तर हे चुकीचं आहे. आणि चांगल्या मार्गानेचाच नेहमी विचार करावा. तर बघा, यातला योग्य काय करायचं आहे, वाक्यातील अचूक विधाने कुठली कुठली आहेत ती ओळखायची. चांगल्या मार्गाचाच नेहमी विचार करावा हे एक अचूक विधान आहे. सज्जनांचे विचार नेहमी ऐकावेत, ही दोन अचूक विधानं आहेत. आता सरळ अर्थ लिहायचा आहे. ह्या ज्या दोन ओळी आहेत तर यांचा सरळ अर्थ तुम्ही लिहायचा आहे. काव्य सौंदर्य, पुढील काव्यपंक्तीतून व्यक्त झालेला विचार तुमच्या शब्दात तुम्ही लिहायचा आहे. ह्या ज्या काव्यपंक्ती आहेत त्यातून जे व्यक्त झालेले विचार आहेत त्यातून कुठला विचार मांडलेला आहे ते तुम्ही तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे.
परत बघा, परत 8 गुणांसाठी कवितेवर त्याखालील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. आश्वासक मित्र किंवा तू झालास मूक समाजाचा नायक, तर कृती आहे कवितेचे कवी कवयित्री, मिळणारा संदेश, न आवडण्याची किंवा आवडण्याची कारणे या मुद्द्यांच्या आधारे काय करा तुम्ही ती लिहा. आता रसग्रहण, काव्यपंक्तीचं रसग्रहण करा. तुझं पंख दिले देवाने, करविहार सामर्थ्याने, दरी डोंगरी हिरवी राने, जा ओलांडुनी या सरिता सागरा. तर याचा काय करा, रसग्रहण करा. स्थूल वाचन, कोणत्याही 2 कृती सोडवायच्या आहेत 6 गुणांसाठी, म्हणजे 3-3 गुणांसाठी एक, 3 पैकी 2. गिरिजा कीर यांना बालकांच्या विश्वातील दैनंदिन जिव्हाळ्याचे प्रश्न महत्त्वाचे वाटतात, हे त्यांच्या बालनाट्याचे उदाहरण देऊन स्पष्ट करा. पती निधनानंतर लेफ्टनंट स्वाती महाडिक यांनी घेतलेला निर्णय व त्यांचे वेगळेपण तुमच्या शब्दात लिहायचं, की त्यांनी जो निर्णय घेतला पती निधनानंतर आणि त्यातलं वेगळंपण, त्यांनी असा वेगळा निर्णय घेतला असं तुम्हाला वाटतं का, आणि ते तुमच्या शब्दात काय करायचं आहे, मांडायचं आहे. व्युत्पत्ती कोशाबाबत पुढील मुद्द्यानुसार माहिती करा. निर्मितीची जबाबदारी आणि व्युत्पत्ती कोशाचे कार्य हे 2 मुद्दे काय करायचे, स्पष्ट करायचे. आता बघा, व्याकरण विभागावर आधारित सामासिक शब्द आणि समासाचे नाव यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. शब्दसिद्धी, तर ह्याचा असा जो तक्ता आहे तो काय करा, व्यवस्थित तिथे आखा. ह्यातले उपसर्ग घटित हे जे दिलेत, नागरिक, भर दिवसा, मागोमाग, आनंदित, तर यातले उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त ही काय करा त्यातली शोधा. वाक्यप्रचार, कोणत्याही 2 वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. कानोसा घेणे, तोंड सूप घेणे, इनाम मिळणे, खुणगाठ बांधणे. भाषिक घटकांवर आधारित कृती. बघा, शब्द संपत्ती, खालील शब्दांना समानार्थी शब्द लिहा. वृक्ष आणि आकाश यांना समानार्थी शब्द लिहायचे आहेत. वचन बदलायचं, वृक्ष झाड लिहू शकताय, आकाश आभाळ असं लिहू शकताय. खालील शब्दांचे वचन बदला, रस्ते रस्ता, विहीर विहिरी, तर इथे व्यवस्थित लिहायचं आहे ते. संपादन करणारा संपादक, केलेले उपकार जाणणारा, त्यासाठी काय येणार ते लिहायचं आहे तिथे. खालील शब्दापासून अक्षरापासून 2 अर्थपूर्ण शब्द करा. सकल आणि कामना हे वगळून 2 अर्थपूर्ण काय करा, शब्द तयार करा. कुठला बघा योग्य आहे, शीर्षक ह्यातला कुठला योग्य आहे बघा. पूर्वार्ध, पूर्वार्ध हा शब्द कुठला योग्य आहे बघा. आशीर्वाद, हार्दिक, अंतर्मुख, तर क्रीडांगण, यापैकी कुठला योग्य आहे बघा. अवतरण चिन्ह आहे बघा, दुहेरी अवतरण चिन्ह आहे, अर्धविराम आहे, तर त्याची नावं इथं लिहायची आहेत व्यवस्थित.
खालील शब्दांना, प्रचलित शब्दांना मराठी भाषेतील शब्द लिहायचे. अब्सेन्स आणि सेक्रेटरी, तर यासाठी मराठी भाषेतील काय करायचे, शब्द लिहायचे. त्यानंतर उपयोजित लेखन आहे, 6 गुण आहेत याच्यासाठी. तर हे पुढील निवेदन वाचा आणि त्यापैकी कुठलीही एक कृती करा. त्वरा करा, वाचाल तर वाचाल, जनसेवा पुस्तकालय, 20% सवलत आहे. ही सगळी माहिती वाचा आणि एकतर काय करा, रसिक किंवा रसिका गंधे विद्यार्थी या नात्यानं पुस्तकालयाच्या व्यवस्थापकांना मागणी करणारं, पुस्तकाची मागणी करणारं पत्र लिहा किंवा सवलतीच्या दरात पुस्तकं देण्याबाबत विनंती पत्र लिहा. दोन्हीपैकी एक कृती करा. सारांश लेखन, जर तुम्हाला पत्रलेखन करायचं नसेल तर प्रश्न 1 ई मध्ये अपठित जो उतारा आहे त्याचा 1/3 एवढा भाग काय करा, सारांश तुमच्या शब्दात लिहा. त्यानंतर बघा प्रश्न 5 अ 10 गुणांसाठी जाहिरात लेखन आहे. पुढील माहितीचे काय करा, आकर्षक पद्धतीनं जाहिराती तयार करा. तर डायरेक्ट तुम्ही जाहिरात काय करायचे, तिची कृती किंवा हे करायला घ्यायचं, सोडवायला घ्यायचं, हे लिहित बसायचं नाही प्रश्न. तर आकर्षक पद्धतीनं काय करा, जाहिरात तयार करा. त्याच्यानंतर बघा बातमी लेखन, तुमच्या विद्यालयात साजऱ्या झालेल्या मराठी भाषा दिनाच्या कार्यक्रमाची बातमी तयार करा. कथा लेखन बघा, पुढील कथेचा उत्तरार्ध लिहा व समर्पक शीर्षक द्या. नाव द्या कथेला योग्य. कथा सुरुवात करून दिलेल्या एका गावात एक आळशी माणूस राहत होता. त्याच्या डोक्यात धनाचे म्हणजे पैशाचे सारखे विचार येत होते. परमेश्वराचे मनन चिंतन करत होता. काहीही करायला तयार होतो. आणि मग त्याच्यानंतर कथा तुमच्या शब्दात तुम्ही पुढे पूर्ण करायचे. आता बघा इथं जे आहेत तर कोणत्याही दिलेल्या 3 कृतीपैकी कोणत्याही 2 कृती सोडवायच्या आहेत. जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन यापैकी कोणत्याही 2. आता बघा लेखन नियमानुसार कृती करा. 8 गुणांसाठी निबंध, एक तर वैचारिक आहे, वैचारिक लेखन वेळेचे महत्व, तर निबंध प्रकारामध्ये हा भाग येतो लेखन विभाग, वैचारिक लेखन, आत्मकथन आणि प्रसंग लेखन. तर बघा आत्मकथन कोणाचं आहे, अखंड ज्ञानदान. आणि प्रसंग लेखन. आता प्रसंग लेखनमध्ये बघा वरील सोहळ्यास तुम्ही उपस्थित होता अशी कल्पना करून काय करा, प्रसंग लेखन करा. तिन्हीपैकी कुठलीही एक कृती सोडवायची 8 गुणांसाठी. जर तुम्ही निबंध लिहिणार असाल लेखन विभागामध्ये वैचारिक किंवा आत्मकथन, तर शक्यतो काय करा, एखाद्या कवितेच्या ओळींनी सुरुवात करा. शक्यतो म्हणण्यापेक्षा जर तुम्ही त्या निबंधामध्ये सुरुवातीला एक 4 ओळींची साध्या शब्दात तुम्हाला जमतील त्या शब्दात जर कविता लिहिली आणि मग लिहायला सुरुवात केलं, किंवा चारोळ्या टाईप अशा शब्द लिहिलात आणि मग लिहायला सुरुवात केलं. आणि एक लक्षात ठेवा, प्रथम प्रस्तावना तुम्ही करायचे वेळेबाबतीत किंवा वेळेचं महत्त्व आहे समजा प्रस्तावना, त्यातील मधला गाभा आणि शेवटचा भाग, काही उदाहरणं द्या मधल्या एका भागामध्ये आणि मग शेवटी समारोप, म्हणजे तुम्ही निबंध पूर्ण करताय. आता ते जसं एखादी गोष्ट संपवताना आपण निरोप देतो त्या गोष्टीतून किंवा संपत आले असं कळतं, तसं तुमचा निबंध संपत आला किंवा शेवटचे जे मुद्दे आहेत ते समारोप म्हणून लिहायला शिका. तर त्याद्वारे तुमचा आणि इथे मुद्दे काढा आधी, आता दिलेलेच आहेत मुद्दे तरी पण तुमचे आणखीन मुद्दे काढा, पॅरेग्राफमध्ये व्यवस्थित लिहा, तरच तुम्हाला याच्यात चांगले गुण मिळतील. किंवा अगदी तुम्ही मग प्रसंग लेखन सुद्धा करू शकता. प्रसंग लेखन जर तुम्ही तयारी चांगली केली असेल, लेखन विभागाचे जे व्हिडिओ आहेत ते आपण ऑलरेडी तयार केलेले आहेत. लेखन विभाग कशा प्रकारे सोडवायचा आहे त्याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन बघा. आमच्या इतरही प्रश्नपत्रिका आहेत त्याचीही लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन क्लिक करा आणि इतर विषयाच्या सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्ही मिळवू शकता. Thank you.